आणि गाईस आम्ही आता निघलो पनवेलला जायला. आणि आम्हाला आणि गाईज आम्ही खाते संत्रा बर्फी नागपूरची. बारका दादा गेलता फिरायला तर संत्रा बर्फी आणले गाईज. या खायला. हा काय बोलते?
मी येतो.
तुला नाही नेत, नाही तुला ना,
आणतो.
तुला नेत नाही आम्ही, तू येऊ नको.
चप्पल आणू का? आपली इथं आहे चप्पल का?
हम्म
तिथं आहे चप्पल.
आम्ही चाललो. हे बघ बाबा चालले पुढे, बघ तिथे पण चालले बघ.
चप्पल आणतो.
तुला नाही. आणि गाईस गाडीत आमची पोरं नाचतात बघा, बाबा पण मजा बघतात ते. कसा
तो कसा?
नाचा नाचा. हा मस्त का? कुठं आलं बाबू आपण? बम ना हो. डीमार्टला काय असतं बाबू? नाही काय असतं डीमार्ट? डीमार्टला चालले ना आपण. हम्म कुठं आलं बा आपण? पू कुठं आलं बा आपण? हा आ. <laughs> कुठं आली बाबू? हा आ पिझ्झा शानी बरोबर माझा पिझ्झा. कुठं आले? चला इकडं बघा गाईज, इकडं कुठं बघा, इकडं बघा, वर बघा. टकलू टकलूचं मेकअप इकडं, माझ्या इकडं, मम्मीकडं मेकअप बघा टकलूचं आमचे लिपस्टिक लावून ना. हा चला दिद्या गेली. हा दिद्या बाबांच्या सोबत गेली. तू मम्मी सोबत येते, दिद्या बाबांसोबत जाते, तू मम्मी सोबत येते. हा चया खाली बघ. ए ए आहे काय ते काढा त्यांचं दोघींचा फोटो. हम्म फोटो काढा त्यांचा. फोटो फोटो काढा, उभा काढा ना फोटो. हो अरे बघ, स्माइल दे, स्माइल दे बाबांकडं. चला चला, काय काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे? काय ना पाहिजे ना तुला? ताऊ ना पाहिजे ना तुला? हा बाबाने दाखव तिकडं. ए बोल.
गॉगल ए गॉगल दाखव.
पिऊ
हे इकडं हो, इकडं हो, पण तिथून इकडं हो.
आणि गाईज आणि गाईज म्हणजे पण घातलं.
तिथं कोणतरी सू केले.
चिऊ
गाईज तुम्हाला सांगतो.
बोल.
आणि गाईज या किंडर जॉय खेळायला.
पिऊ काय खाते?
नाही,
चला
आणि गाईज माझं चॉकोला केक आला.
चॉको लावा केक आणि सॉफ्टी या.
आणि गाईज मला बघा काय लागला.
चला हा गाईस काय बोलतात?
हे बघा मला काय भेटला.
अरे किंडर जॉय मध्ये
किंडर जॉय खाल्ले मी दोन.
गाईज तुला लागला रिपोर्ट नाही निघला.
हा? कशात?
किंडर जॉय मध्ये
हो काय चुना लागला का मग? तिकडं एक एक जण खाण्यातच बिझी अजून.
मला रिपोर्ट
हा
चला चला.
काय बोलतात? चला गाईस झालं आमचं सामान वगैरे घेऊन. इकडे किंडर जॉय आमचा. हा
किंडर जॉय घेतला पुटा आणि मला त्याच्यात पण नाही पूजा घेतली रिपोर्ट.
हा इकडे चालू आहे चिवचा ब्लॉग. हा चला. हा चुना लागला रे. चला चला गाईज आणि आमची शॉपिंग करून झालेली आहे. हा हा आणि आता एकीला पिझ्झा आणि एकीला चॉको लावा केक.
आणि बाबा घ्या.
हा आता खा. चला. हम्म ते गाडीत ठेवायचं ते.
फोडू आणि काय करू?
चला बाय बाय करा गाईजला बाबू.
बाय कर.
बाय. काय खाते आता बाबू? Pizza pizza pizza. बघू बघते. आणि या गाईज पिझ्झा खायला आता आम्ही पिझ्झा खाते ना बाबू. हम्म बाबूला मग पाहिजे तिकड लागला. आणि गाईज आता आम्ही आले पनवेल अक्वा मध्ये सामान घ्यायला. सो चला बघूयात
काय करते?
पोरांचा. आणि गाईज आमच्या पोरांना आता पाहिजे स्ट्रॉबेरी ना. हा
गाई जाते खूप बोलत होती पॉपकॉर्न पाहिजे आता.
पॉपकॉर्न पाहिजे. आधी बोलत ती पॉपकॉर्न पाहिजे, आता बोलते स्ट्रॉबेरी पाहिजे. बघा स्ट्रॉबेरी वरती दोघी जणी घसरलेत. हा पनवेलची आम्ही घेतले स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरीच पाहिजे ना. हा काय बोलते? मला दे स्ट्रॉबेरी एक बाबू. देते मम्मीला. नाही बापरे पट्टवाला लागेल मग तुला. मला देत नाही स्ट्रॉबेरी तू. हा आणि गाईज आम्ही आलतो अक्वा मध्ये, तर तिथं नाही आहेत बीड्स वगैरे, तिथं फक्त क्लासेस आहेत. तर आता दुसरीकडे लोकेशन तो बघू चला. आणि गाईज पनवेलला आमची भेटले गुड्डी. बघा ये गुड्डी. आणि गाईज कुठं दिसत पण नाही, कुठं गेलं गाईज? हे घेते शेंगा भाजलेले हरभरे, हरभरा भजिंग घेतात, हरभरा भजिंग गरम गरम. झाला का? चांगला लागतंय का?
कशी करतात काय माहिती. आणि आमचं बाबू झोपला इथं. कसं कसं झोपलं, बापरे बापरे. बघा काही आय कोटी झंझटी, हा, कशी नाटक करते झोपेत पण बघा. हम्म? बाबा बसले, बाबा आहेत बाहेर. हम्म? गाईज आत्ताशी झाला ते भुजिंग टुजिंग शेंग भुजिंग आणतात ते थांबलेत. पंधरा दहा मिनिटं झाली ना, दहा मिनिटं झाली. हम्म. आले घेऊन आले. काय येत आता पुढं.
लावा केक मागशील का बाय परत?
हम्म. हा तिला तेच बोल, परत तुला लावा केक घेणार नाही. हा खायचं पत्ता नाही काय नाही, लावा केक पाहिजे. खाला का तरी त्यातला?
तर तेवढाच फक्त तो बघाशी हाऊस तो बाहेर निघतो तो.
हा लावा, हा लावा बघाची हौस त्यातला चॉकलेट लावा. हा हा choco lava cake.
खायचा काय नाही.
Next time तुझा चोको लावा केक कॅन्सल.
कॅन्सल.
हा ओके.
माझ्या रिपोर्टाचा किंडाचा
हा हॅरी पॉटरचा किंडर जॉय काय निघते त्यात बघितला, डायनासॉर दगडी.
काहीच नाही भेटायचा. बोचा निघला त्या.
हा
यायचं माकड.
मग कशी पकडायचं?
आणि गाईस शेंगा सोलून सोलून हात बघा गाडीतच खाते. मस्त होते पण गरम गरम छान होते बघ. एवढेच राहिले आता, कचरा झालता नाही सही टाकून दिला हातात. आणि तोंड पण माखले आणि हात पण माखले. मस्त होते पण टेस्टी लागले एक नंबर. आणि गाईज आमची आज चालली गडबड. उद्या आम्ही जाणार आहोत सर्व बायकांना घेऊन एकविरेला. सो एकविरा ट्रिप आम्ही अरेंज केले उद्यासाठी. तर त्यासाठी आम्ही उद्या असंच अचानक प्लॅनिंग झालं आमचं आता, आणि हळदी कुंकू करणार होता. हळदी कुंकूसाठी आम्ही स्पेशल गिफ्ट बनवते, हँडमेड नथ बघा. आणि माझ्यासोबत आहेत माझ्या बहिणी, मला हेल्पिंग हँड. इथे आहे गुड्डी, इथे आहे गौरी. आणि आम्ही काल पण अर्ध्या नथी बनवल्या ना बाय, आणि आज पण अर्ध्या राहिलेल्या. सो टोटल आम्ही बघा गाईज अशा नथी बनवल्यात. मस्त दाखव बाई एक हातात घेऊन लावले. मस्त अशा नथी बनवल्यात आम्ही हँडमेड. किती वर झाले बाय?
छत्तीस.
हा छत्तीस झाल्या, चौदा बाकी आहेत ना.
छत्तीस.
सो चौदांचा आता वर्क इन प्रोग्रेस चालू आहे गाईज बघा. चौदा नथी बाकी आहेत, तर आता आम्ही करतो. आणि दहा नथी बनवायला बाई एक तास लागते ना. हां ना बाय. हम्म. आणि गाईज दहा नथी बनवायला एक तास लागतो. सो आम्ही काल तीन तीन तास बनवत होतो, तीस नथी झाल्या काल बनवून. आणि आता बाकीचे उरलेले वीस नथी आता बनवून घेतो. सो चला बनवूयात. आणि सर्व खरेदी वगैरे करून झाले, सामान वगैरे आणून झाले. आता फक्त बस उद्या लवकर येईल तेव्हा बसमध्ये सगळं अरेंज करायचं आणि निघायचं भेटू एकविरा. चला एकविरा ट्रिप आमच्यासोबत.